घरच्यांशी खोटं वगैरे काही बोलले नाहीये, पण सगळं खरं सांगितलंय असंही नाही. माझ्या प्राध्यापकांना कधीच वाटलं नाही असं की ही काही फार शिकू शकेल, पण सुदैवाने माझं बरं शिक्षण झालेलं आहे.
कलाकारांच्या आयुष्यातल्या काही खास गोष्टी, खास किस्से जाणून घ्यायला सगळ्यांना आवडतं आणि जेव्हा कलाकारांना काही ऑकवर्ड प्रश्न विचारले जातात तेव्हा तर प्रेक्षकांना जास्त मजा वाटते. आणि तुम्हा आम्हा सगळ्यांची एक लाडकी अभिनेत्री आहे anita date, ती आपल्यासोबत आहे आणि तिला आपण काहीतरी खास ऑकवर्ड क्वेश्चन्स विचारणार आहोत. तर सुरू करूया. अनिता, रेडी आहेस ऑकवर्ड क्वेश्चनसाठी?
हो, तयार आहे.
पहिला प्रश्न आहे, आईच्या पाकिटातले कधी पैसे चोरलेस का?
आईच्या पाकिटातले नाही, बाबांच्या खिशातले चोरलेत.
बाबांच्या खिशातले चोरले. घरच्यांशी खोटं बोलून बॉयफ्रेंड सोबत फिरायला गेलीयस का?
नाही.
बरं, घरच्यांशी खोटं बोलून कुठेतरी अड्डा जमवायला, मित्रांसोबत पिकनिकला किंवा असं कुठेतरी पाट्या टाकायला गेलीयस का?
पाट्या टाकायला गेली आहे, पण घरच्यांशी खोटं वगैरे काही बोलले नाहीये, पण सगळं खरं सांगितलंय असंही नाहीये.
<laughs> पण जेव्हा कलाकार आहेस तू, वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये जाते तेव्हा असं तिकडे ठेवलेल्या चार साबणाच्या बड्या वगैरे असं सहज उचलून कधी बॅगेत टाकलंय का?
नाही.
दात घासायचा कंटाळा येतो का?
नाही,
कधी असं झालंय की कंटाळा आलाय आणि आता मी 2-4 दिवस अंघोळच नाही केली आहे?
कधीच नाही.
घरातली टूथपेस्ट प्रत्येकाच्या संपते, तर लाटण्याचा वापर करून ते
हो.
काय काय वापरले त्याच्यासाठी?
लाटणंच, त्याच्यानंतर आपल्या अंगठ्याचा उपयोग केलाय.
अंगठ्याने प्रेस करून. शाळेत किंवा कॉलेजमध्ये कधी कॉपी करून उत्तर लिहिली आहेत का?
नाही.
नाही लिहिली आहेस. बरं, असा कधी राडा वगैरे घातलायस कॉलेजमध्ये असताना, की असं कॉलेज डोक्यावर वगैरे घेतलंय?
नाही, डोक्यावरती वगैरे काही घेतलं नाही. बेसिकली मी कॉलेजमध्ये खूप कमी वेळा गेले आहे, त्यामुळे ते डोक्यावरती घेण्याचा प्रश्नच येत नाही.
ओके. नाही, माझा पुढचा प्रश्न तोच होता की लेक्चर बंक केलेत का आणि काय कारणं दिली आहेत?
खूप. कारणं काही दिली नाहीये. माझ्या प्राध्यापकांना कधीच वाटलं नाही असं की ही काही फार शिकू शकेल, पण सुदैवाने माझं बरं शिक्षण झालेलं आहे. <chuckles>
विदाऊट तिकीट प्रवास केलायस का?
नाही, कधीच नाही. किती चांगली मुलगी आहे मी.
हो, आता आम्हालाही तसंच वाटायला लागलंय की तू खूप चांगली मुली आहेस, खूप गुणी अभिनेत्री आहेस.
हो.
सोशल मीडियावरती कधी कुणाला ब्लॉक केलंयस का?
मी नेहमी ब्लॉक करत असते लोकांना अधनमधनं, आणि नंतर अनब्लॉक पण करते.
आवडत्या अभिनेत्याला स्टॉक करत बसतेस का?
हो, करते. म्हणजे आवडते असं नाही, मी कुणालाही स्टॉक करत बसते.
एखादा कलाकार आवडला किंवा एखादा मुलगा आवडला तर त्याला पहिला प्रश्न काय असतो? जेवलास का, कसा आहेस, कशी सुरुवात करतेस?
तुला एक सांगू का, मी आता या वयातनं बाहेर पडलेले आहे की मुलगा आवडला तर त्याच्या मागे जाणं आणि त्याला या पद्धतीचे प्रश्न विचारणं.
<laughs>
<chuckles> की जेवलास का वगैरे आता मी नाही विचारू शकत. मी त्यापेक्षा काहीतरी वेगळे प्रश्न विचार.
वेगळे प्रश्न विचारू शकतील नक्कीच. पण अजून एक प्रश्न होता की इंस्टाग्रामवरती रील्स करायला आवडतात का?
ओ, मला आवडतील, पण मला ते फार जमत नाही.
कुठलं ट्रेंडिंगचं गाणं आहे ज्याच्यावरती सध्या तुला नाचावंसं वाटतंय?
इंद्रायणी.
क्या बात आहे. Thanks a lot, तू आमच्या ऑकवर्ड क्वेश्चन्समध्ये इतकी छान छान उत्तरं दिली त्याबद्दल.
खरं तर मी फेल झालेले आहे.
हो, कारण की इतकी
इतकं अशा पद्धतीने वागतात का लोक असा मला प्रश्न पडलाय आता एवढं.
नाही वागतात वागतात वागतात, त्यामुळे आम्हाला असं वाटायला लागलं की तू जरा खूपच गुणी अभिनेत्री आहेस,
हो, ओके. नाही, अभिनेत्री गुणी आहे की नाही माहिती नाही, मी एक गुणी मुलगी आहे.
माणूस म्हणून गुणी मुलगी आहेस.